आज खूप शॉपिंग करणार बाबा, शॉपिंगला जाणार मी. छान आहे ना पेंट? मागच्या वेळी चांगली शॉपिंग झाली बाबा, आज परत करणार. अरे वा, आलात तुम्ही, बरं झालं तुम्ही आलात. चला आपल्याला शॉपिंगला जायचंय, चला.
अगं मी खूप थकलोय ग, खूप ऑफिसमध्ये काम होतं.
काय हो, तुमचं नेहमीच आहे. ओ ऐका ना, एक काम करा, शेजारच्याला फोन करा आणि त्याच्या बायकोला सांगा माझ्यासोबत शॉपिंगला यायला. लावा ना.
आत्ताच लावतो. हॅलो.
हा हॅलो.
हॅलो, वहिनी बोलताय का?
हा बोला ना.
अहो भाऊ कुठे गेले?
अ, भाऊ बाहेर गेलेत. अ, काय काम होतं का त्यांच्याकडे?
तसं काम तुमच्याकडे होतं. हो वहिनी, माझी बायको आहे ना शॉपिंगला गेली आहे, मी घरी एकटाच आहे, लवकर या मला भेटायला.
हो हो आले, लगेच आले.
मज्जाच मज्जा. मी तुला बोलवलं, ती येते ग.
हो का? ऐकलं मी सगळं. काय बोलायला लावलं मी तुम्हाला? तिला शॉपिंग साठी बोलवायला लावलं तर तुम्ही काय बोलताय? एकटाय मी घरी, मला भेटायला ये. भेटा भेटायला बोलवता तिला? हा, भेटायला बोलवताय तिला?
अहो हे काय करतायत? का मारतायत त्यांना? किती चांगले आहेत ते.
चांगले ते. तुला कशाला बोलवलं त्यांनी?
मला भेटायला बोलवलंय.
भेटायला बोलवलं? अगं माझ्यासोबत शॉपिंगला न्यायला बोलवायचं होतं आणि काय भेटायला आलीस तू? काय लाजबीज वाटते का तुम्हाला? काय चल निघ इथून.
हं, बाई काय हा प्रकार?
ओ वहिनी, वहिनी थांबा.
काय थांबा थांबा तुम्हाला तुम्ही तुम्ही पण निघा, निघा तुम्ही, निघा तुम्ही माझ्या घरात.
तुझ्या पाया पडतो, पाया पडतो, मला कशाला बाहेर काढतो ग?
अहो नका पाया पडू, चला तुम्ही माझ्या घरी, मी सांभाळेन दोन दोन नवरे.
ए सटवे, सोड सोड माझ्या नवऱ्याचा हात, चल निघ तू. ए सोड माझ्या नवऱ्याचा हात, ए सोड सोड.